सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज एक महत्त्वाच्या एकाच व्हिडिओमध्ये 5 ते 6 घटकांवरती खूप महत्त्वाचं विश्लेषण असणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर जे काही पाठीमागचे 5-6 विषय खूप महत्त्वाचे आहेत, जिकडं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, असे खूप महत्त्वाचे विषय तुमच्यापर्यंत आज मी शेअर करतोय. तर गेले खूप वर्ष झालं आता तुमच्यापर्यंत आहे मी. तर दिवसागणित जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासाठी आपण जे काही अपडेट असेल, विश्लेषण असेल, GR विश्लेषण असेल, परिपत्रक असतील किंवा अपडेट्स असतील, अशा पद्धतीने सगळं विश्लेषण तुमच्यापर्यंत आपण वारंवार घेऊन आलेलो आहे. तर आता खूप महत्त्वाचा विषय की मुंबईची लेखी परीक्षा जी आहे त्याला किती दिवस राहिलेले आहेत आणि कशा पद्धतीनं आपण अभ्यास करायला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पुणे कारागृह फिजिकलबद्दल जे काही दिवस आहेत किंवा जो कालचा जो RTI आपण आणला होता आणि त्या RTIच्या माध्यमातून आपण तुम्हाला उत्तर पण दिलेलं होतं. प्लस आता तिचं एक पाऊल पुढं की लेखीला अजून किती दिवस भेटणार आहेत पुणे कारागृहाच्या. तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची की नवीन पदभरती, नवीन पोलीस भरती ही कधी पडेल, कशी पडेल, किती संख्या असणार आहे, याच्यावर सुद्धा विश्लेषण असणार आहे. चौथा मुद्दा खूप महत्त्वाचा, वनरक्षक भरतीबद्दल मार्गदर्शन असणार आहे. त्याच पद्धतीने पाचवा मुद्दा, वनसेवक जी भरती आहे, वन विभागातील वनसेवक किंवा वनमजूर जी भरती आहे त्याच्यावरती सुद्धा मार्गदर्शन असणार आहे. त्याच पद्धतीने सहावा मुद्दा म्हणजे पदभरती जी आहे ती खरंच मोठ्या प्रमाणावरती पडणार आहे का. अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचे हे जे विषय आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 6 विषय तुम्हाला मी सांगितले. हे 6 विषय पूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरायचं नाही. तर गेले खूप दिवस झालं CP मुंबईची लेखी परीक्षा पेंडिंग होती. ग्राउंड संपून काही महिने उलटून गेले. सुद्धा विधानसभा असेल, आचारसंहिता असेल, नंतर मंत्रिमंडळ असेल, मुख्यमंत्री शपथविधी असेल, ह्या गोष्टींमुळं खूप मोठ्या प्रमाणात वेळ झाला. तदनंतर डिसेंबर 14-15, डिसेंबर 21-22, डिसेंबर 29-30 अशा पद्धतीनं CP Mumbai जे काही डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंट, त्यांनी लेखीसाठी जे काही वर्गांची संख्या असेल किंवा शाळा असतील 118+ त्याची परमिशन घ्यायला सुरू केलेली होती. आणि ती परमिशन घेऊन त्यांना एक्झाम घ्यायची होती डिसेंबर महिन्यातच, पण काही कारणास्तव ती जी एक्झाम आहे ती पुढे गेली. 31% शाळांनी परमिशन दिली नाही, कारण की त्यांचे इव्हेंट वगैरे होते, त्याचं शेड्यूल होतं, त्यामुळे त्यांना परमिशन दिली नाही. ते शेड्यूल पुढे जाऊन 11 जानेवारी आणि 12 जानेवारीला 2 दिवस, पूर्ण दिवस 2 डिपार्टमेंटने त्या शाळा त्या कॉलेजांना मागितलेल्या त्याची नोंद घ्यायची आहे. परत एकदा त्या शाळा आणि कॉलेजाबरोबर संपर्क साधून त्यांची परमिशन घेऊन शेड्यूल ए, शेड्यूल बी या पद्धतीनं 2 दिवसाचं शेड्यूल हे 19 डिसेंबरपर्यंत म्हणजे उद्या भरती कक्ष 9ला पाठवायला सांगितलं. लक्षात ठेवायचं, मेल ID वरती हार्ड कॉपी. हे झालं पाठीमागचं विश्लेषण. आता मुंबईच्या ज्या चारही घटक आहेत त्याच्यामध्ये मग कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, तर ह्या पदासाठी अजून किती दिवस बाकी आहेत लेखीला? काल एक महत्त्वाचं विश्लेषण होतं की सर की जी काही एक्झाम आहे ती एका दिवशी 2 होतील की 2 दिवसामध्ये 4 होतील, असे खूप सारे प्रश्न. पण त्याच्यावरती मी योग्य ते जे काही अपडेट आहे ते घेण्याचा प्रयत्न करतोय. अजून 2-3 दिवस त्याच्यामध्ये जातील. पण विषय खूप महत्त्वाचा आहे की त्यांचं जे GR आहे, ते GR मध्ये ज्यांनी परवाचा जो GR होता तो विश्लेषण केलेला आहे. त्या विश्लेषण केलेल्या GR मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला पूर्ण दिवस पाहिजे, म्हणजे याचा अर्थ एका दिवसात 2 होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे काही मुंबईचं जे काही चारही घटकाची जी लेखी आहे ती लेखी परीक्षा फक्त आणि फक्त 22 दिवसांमध्ये आलेली आहे. लक्षात ठेवा, 22 दिवसांवरती आलेली आहे. शेवटचे 22 दिवस आयुष्य बदलणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तुम्ही आताच विचार करा की आपल्याला काय करायचं आहे. 22 दिवस परत वाट बघायची आहे की 22 दिवस निगेटिव्ह विचार करून अभ्यास सोडायचा आहे की पुढची परिस्थिती, पुढची स्पर्धा बघून आता चांगलं पाऊल उचलायचं आहे, पुढच्या 22 दिवसांमध्ये गुलाल लावायचा आहे की काय करायचं आहे, हे तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ही वस्तुस्थिती आणि राहिलेले दिवस याची जाणीव करून देण्यासाठी हा विषय मुंबई लेखीचा तुमच्यापर्यंत घेऊन आलेला लक्षात ठेवायचा. काही मुलांचा अभ्यास झाला असेल, काही मुलांचा अभ्यास झाला नसेल किंवा तुमचं काही कशा पद्धतीने परिस्थिती असेल त्या पद्धतीनं, पण स्वतःवरती विश्वास ठेवा. जे काही वाचले, जे काही नोट्स काढलेत, जे काही इम्पॉर्टंट टॉपिक्स केले किंवा जे काही असेल तुमचं त्याच्यावरती विश्वास ठेवा, रिव्हिजन करा. त्याच पद्धतीनं मुंबई स्पेशल फास्टट्रॅक बॅच सुद्धा आहे आपली. आता 500 प्रश्न आणि जवळजवळ 2000 ऑप्शन अशा पद्धतीनं आमचा एक पहिलं पाऊल पूर्ण झालेलं लक्षात ठेवा. 11-12 तारखेपर्यंत, 11 जानेवारी 12 जानेवारीपर्यंत आम्ही जवळजवळ 3000 प्रश्न संच पूर्ण करणार आहोत क्वेश्चन आन्सर स्वरूपात, क्विज स्वरूपात. त्याच्यामध्ये सरळ सेवेला जसं प्रश्न उत्तरे असतात त्या पद्धतीनं आपलं डेली 2 टेस्ट असतात, मॉर्निंगला आणि नाईटला, अशा पद्धतीनं. सो जी बॅच आहे पोलीस भरतीची लेखीची मुंबईची, ती जर जॉईन करायची असेल तर या व्हिडिओवरती नंबर दिसतोय, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती पटकन मेसेज करा. तुम्हाला ती बॅच आणि झालेले पाठीमागचे 500 प्रश्न हे PDF स्वरूपात मिळून जाणार, याची नोंद घ्यायची आहे. सो बघूया आता खूप महत्त्वाचा पुणे कारागृहाचा विषय. तर पुणे कारागृहाचा कालचा माझा 6वा RTI आला होता आणि 5 RTI मला पाहिजे तसं उत्तर भेटलेलं नव्हतं, त्यामुळे ते मी तुमच्यापर्यंत शेअर केलेलं नव्हतं. फक्त एकच उत्तर मिळायचं की नुसतं सद्यस्थितीला सुरू आहे, सद्यस्थितीला सुरू आहे, सुरू आहे हे माहीत आहे आपल्याला. पण अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची की परवा ज्यावेळी मी लाईव्ह आलो होतो, परवा संध्याकाळी जवळजवळ पाऊण तास लाईव्ह आलेलो होतो, खूप साऱ्या मुलांचे प्रश्न सोडवलेले होते आणि त्यात एक दोन मुलांनी सांगितलं होतं की त्यांना जी इन्फॉर्मेशन भेटली की कारागृहाचं जे काही जागा आहेत पुणे कारागृहाच्या 2022-23च्या पोलीस भरतीच्या ज्या जागा आहेत त्या पुढे कन्वर्ट होणार आहेत म्हणे.
त्या नवीन पोलीस भरतीमध्ये कन्वर्ट होणार आहे, त्यामुळे ही पुणे कारागृहाची पोलीस भरती होणार नाही असं त्यांचं मत होतं. परवा संध्याकाळी म्हणतोय, काल सकाळी मला RTI आला, मी RTIच्या माध्यमातून उत्तर दिलं की सद्यस्थितीला ही जी काही ग्राउंडच्या अगोदरची जी काही कंडिशन असते किंवा परिस्थिती असते की ग्राउंड तयार करणं असेल, बाकी स्टाफ निवडणं असेल, ही प्रोसेस सुरू झालेली आहे. कालच्या RTIच्या माध्यमातून मी उत्तर दिलेलं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जर म्हणत असाल की पदभरती होणार नाही पुणे कारागृहाची आणि पुढे गेली, समजा महाराष्ट्रातली 1 लाख मुलं पुणे कारागृहाला असतील, त्यातली 2-4 हजार मुलांनी जर हा विचार केला तुमचा ऐकून की ही कन्वर्ट होणार आहेत पुढे, आता पडणार नाहीत, तर ते पूर्ण सोडून देईल ग्राउंड, पूर्ण ग्राउंड सोडून दिलं आणि स्वतःचं नुकसान करून घेईल. त्यामुळे कालच्या RTIच्या माध्यमातून मी तुम्हाला उत्तर दिलेलं होतं की ज्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितले की सद्यस्थितीला लवकरात लवकर हे ग्राउंड जे आहे ते सुरू होणार आहे, त्याच्या आधीची पूर्वतयारी सुरू झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्या RTIचा अहवाल किंवा जो अभिप्राय आहे, विवेचन आहे, ते तुमच्यापर्यंत मी काल सकाळी शेअर केलेलं आहे आणि आता पण तीच गोष्ट सांगतोय की पुणे कारागृहाचं ग्राउंड येणाऱ्या काही दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे. आता हे झालं कारागृहाचं ग्राउंडच्या फिजिकलबद्दल. आता कारागृहाचं फिजिकलचं ग्राउंड झाल्यानंतर शेवटच्या दिवसानंतर आता विषय असा असतो की शेवटचं ग्राउंड झाल्यानंतर मग लेखीची तयारी सुरू होते. तर किती दिवस भेटणार? 2022-23ची पोलीस भरती ही जे काही सुरू झाले ते सगळ्यात शेवटचं ग्राउंड, काही मुलांचं काही जिल्ह्यांचं ट्रेनिंग पूर्ण होत आलेलं आहे. आता जरा थोड्या दिवसामध्ये, थोड्या महिन्यांमध्ये त्यांचं ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षण सुद्धा पूर्ण होईल. अजून यांचं फिजिकल बाकी आहे. त्यामुळे आता फिजिकल जर पूर्वतयारी सुरू झाली असेल म्हणजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये फिजिकल होईल. आणि खूप गोष्ट महत्त्वाची की लेखीला सर किती वेळ भेटणार आहे, तर लेखीला लय लय तर तुम्हाला 10 ते 15 दिवसाचा अवधी भेटणार आहे. कारण की सगळे कारागृहाचं ग्राउंड झालेलं आहे, लेखी परीक्षा सुद्धा होऊन जाईल आणि लेखी परीक्षा झाल्यानंतर निकाल सुद्धा लवकर लागतील. आणि दुसरी गोष्ट, एक स्ट्रेंथ असते. समजा कारागृहाचं जर आपल्याला ट्रेनिंग सेशनला मुलं पाठवायचे आहेत तर चालकचे आणि कारागृहाचे एकत्र मुलं जाऊ शकत नाही. घटक वेगवेगळे वेगवेगळ्या पद्धतीने ट्रेनिंग असतं, वेगवेगळे बॅच असते, लक्षात ठेवायचं. त्यामुळं संभाजीनगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, मुंबई असेल, अशा पद्धतीने पुणे असेल, हे जे काही कारागृहाची संख्या आहे ती मेंटेन करूनच, संख्या विभाजन करूनच तुम्हाला ट्रेनला पाठवलं जाईल. म्हणजे ग्राउंड कमीत कमी एका दिवशी मुंबईसारखं जर 10,000 मुलं घ्यायची म्हटली तर ग्राउंड हे 10 दिवस चालेल, 11 दिवस चालेल, 12 दिवस चालेल. पण लेखी परीक्षा जी आहे ती लेखी परीक्षेला लय लय तर शेवटचं ग्राउंड झाल्यानंतर पुणे कारागृह फिजिकलचं शेवटच्या मुलग्याचं शेवटचं ग्राउंड झाल्यानंतर एकंदरीत तुम्हाकडं 15 दिवसच्या आतमध्ये कालावधी भेटणार आहे, याची नोंद घ्यायची. म्हणजेच लेखी परीक्षा ही फास्ट होणार आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, फिजिकल आणि लेखीमध्ये तुम्हाला रेशो याच्या आधी पण समजून सांगितलेला आहे, 1:2 या प्रमाणात रेशो आहे. फिजिकल फक्त 50 मार्कांचा आहे, लेखी त्याच्या दुप्पट आहे. म्हणजे एखाद्या मुलग्याला फिजिकलला 48 पडले, इकडे 50 पडले, तर टोटल स्कोर झाला किती बघा तुम्ही.
अशा पद्धतीनं 98, 90, 92 मार्काला काही होणार नाही, लक्षात ठेवा. कमीत कमी अदर रिझर्वेशन असेल तर 110, 112 मार्क तुम्हाला घ्यावे लागतील आणि त्यातल्या त्यात अदर बॅकवर्ड क्लासेस किंवा बॅकवर्ड क्लासेस असतील तर 120 पर्यंत जायला पाहिजे. ओपन असेल आणि बाकी सगळी मुलं असतील तर 130, 132, 134 मार्कांपर्यंत तुम्हाला जायला पाहिजे. नसेल तर पुढची परिस्थिती तुम्ही बघितलाय, कसं संकेत दिलेत, काय दिलेत, किती पदभरती पडणार आहेत. त्यामुळं ज्या मुलांची संधी गेलेली आहे, कॉन्स्टेबलसाठी सुद्धा गेली, तर चालकसाठी पण गेली, बॅट्समनसाठी सुद्धा गेली, त्या मुलांसाठी कारागृह पुणेचं ग्राउंड हे खूप महत्त्वाचं असणार आहे, याची नोंद घ्यायची. त्यामुळं शेवटचं ग्राउंड आहे पोलीस भरती 2022-23चं आणि काही मुलांची शेवटची संधी असणार आहे की बाबा सगळेच गेले सर माझ्या हातात ना, आता पुणे कारागृह हे माझ्या हातात आहे आणि मी त्याला जाऊ देणार नाही आहे कोणत्या परिस्थितीमध्ये. तो अशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण पुणे कारागृहाबद्दल दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीने लेखी परीक्षा ही काही दिवसांवरती येऊन राहिलेली आहे. जसं मुंबईचं आपण फास्ट्रॅक बॅच लेखीसाठी सुरू केली, त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाची सुद्धा फास्ट्रॅक बॅच येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुरू करतोय, जेणेकरून मॅक्झिमम प्रश्न यातीलच येतील आणि तुमची तयारी सुद्धा जोरात होईल. याच उद्देशानं आपल्याला 2-4 पावलं पुढे राहायचं असतील, 2-4 पावलं जास्त मार्क पडायचे असतील तर तुम्हाला आतापासून पाऊल उचलणं गरजेचं आहे. ज्यांना पुणे कारागृहासाठी ॲडमिशन घ्यायचं असेल लेखीसाठी, त्यांनी ज्यांना 38 मार्क, 36 मार्क, 40 मार्क, 42 मार्क आत्ता येतात फिजिकलला, त्यांनी लगेचच बॅच जॉईन करून घ्यायची आहे. सो या व्हॉट्सअप नंबरवरती जो, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती लगेच मेसेज करा, पुणे कारागृह बॅच जॉईन करायची आहे. अशा पद्धतीनं एक काही दिवसांमध्येच ही बॅच सुरू होईल, याची नोंद घ्यायची. तर हे झालं पुणे कारागृहाचं ग्राउंड प्लस लेखी परीक्षेला किती दिवस भेटेल. आता खूप महत्त्वाचा विषय की नवीन पदभरतीचा विषय. एक 4-5 दिवसापूर्वी दोन महत्त्वाचे न्यूज किंवा दोन महत्त्वाचे न्यूजपेपरमधले जे काही कात्रण होती किंवा ऑफिशियल इन्फॉर्मेशन आलेली ती तुमच्यापर्यंत शेअर केली होती की 7,000 पदभरती, 7,000 पोलीस भरती करणार आहे. जर पाठीमागचं जर बघितला आराखडा किंवा रेशो, कमीत कमी एकट्या मुंबईला 4,000, 4,500 किंवा 4,500 आणि ते 5,000 जागा होत्या. यावेळी पूर्ण महाराष्ट्रामध्ये 7,000चा संकेत गृह विभागानं किंवा महाराष्ट्र शासनाने दिलेला लक्षात ठेवा. आणि त्यातल्या त्यात वाढवले तर 2,000 जागा वाढवतील, 9,000 पर्यंत. जे फडणवीसांचं अट्टहास होता किंवा फडणवीसांनी सांगितलेलं होतं की 9,000 जागा पाडणार आहे. सो अशाच पद्धतीने कुठेतरी ते नियर अबाउट जाईल. नसेल तर 9,000 प्लस 10,000च्या प्लस जागा जाणार नाहीत. म्हणजेच एक गोष्ट सांगायची आहे की नवीन पोलीस भरती जी आहे, नवीन पोलीस भरती ही कमी संख्येची असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता ही कधी पडेल हा एक विषय. तर तुम्हाला जसं पाठीमागे सांगितलं की काही जिल्ह्यांमध्ये जे बॅकवर्ड क्लासेस आहेत त्यांच्यासाठी योजना हायकोर्टाने आदेश दिलेले होते सरकारला की तुम्ही ह्या मुलांसाठी काय करताय पोलीस भरतीसाठी. तर लगेचच गडचिरोली असेल किंवा बाकी सगळ्या जिल्ह्यांनी जे काही बॅकवर्ड क्लासेस आहेत त्या जिल्ह्यांनी मार्गदर्शन सुरू केलं, एक एक महिन्याचं ट्रेनिंग पण सुरू केलं आणि ते जानेवारी 5 पर्यंत सगळं संपून जाते. ते संपल्यानंतरच ॲड पडणार, मध्येच ॲड पडू शकत नाही, कारण त्यांचं ग्राउंड पूर्ण होणं गरजेचं असतं किंवा त्यांचं जे योजना जे आहे ते योजनेतलं एक महिन्याचं ग्राउंड त्यांचं काय असेल ते शिक्षण पूर्ण होणं गरजेचं असतं.
आता विषय की हे जे काही ग्राउंड आहे किंवा ही जे फॉर्म आहेत ते फॉर्म कधी पडतील किंवा जागा कधी पडतील, तर जानेवारी एंडपर्यंत किंवा फेब्रुवारी महिन्यापर्यंत, कारण की जे काही गृह विभागाचे मेन आहेत त्यांनीच एक न्यूजपेपरला न्यूज दिलेली होती किंवा बातमी दिलेली होती की जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत नवीन पोलीस भरती पडणार आहे. फक्त गुंता येतो म्हणजे वयवाढीचा विषय. वयवाढीचा विषय हा गुंता आहे सगळ्यात मोठा. बाकी रिक्त जागेचा अहवाल वगैरे एक दोन वेळा चुकीचा येऊन परत रिटर्न जाऊन परत यायला वेळ लागणार नाही, पण जो काही वयवाढीचा विषय आहे त्याने मात्र ही वेळ खाऊ प्रोसेस होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नवीन पदभरतीवरती बोललो, किती जागा, तर 7,000 त्यांनी सांगितलेले आहेत, पण 9,000 पर्यंत जाऊ शकतात, त्याच्या पुढे जास्त करून जाणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. आता पाचवा मुद्दा खूप महत्त्वाचा की वनरक्षक किंवा वनसेवक भरतीबद्दल सर काय पोझिशन आहे, कुठली पहिला होईल कुठली नंतर होईल, दोन्ही ॲट अ टाइम पडतील का, या सगळ्या गोष्टी. तर बघा, वनरक्षकची रिसेंटलीच एक्झाम झालेली आहे, जॉईनिंग होऊन काही मुलं आत्ताच रिसेंटली जाऊन आता त्यांच्या टूर पण चालू झालेले आहेत, वन विभागाकडून टूर चालू झालेले आहेत. आपली सुद्धा बॅचमधले ऑनलाईन बॅचमध्ये तिथं पण मुलं आहेत भरपूर, सो ती पण कॉन्टॅक्टमध्ये, ऑफलाईन बॅचचे पण झालेले आहेत. सो अशा पद्धतीनं ती मुलं कॉन्टॅक्टमध्ये, ते त्यांचं आता जॉईनिंग झालेलं आहे काही महिन्यापूर्वीच, तर त्या मुलांना अजून ट्रेनिंग सुरू आहे, आता टूर पण चालू झाले आहेत वन विभागाकडून. वनसेवक वनरक्षक जी भरती आहे ती रिसेंटली झालेली आहे. वनसेवकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, 12,091 समथिंग काही तर 12,000 प्लस पकडा. सो अशा पद्धतीनं वनसेवक 50% जर जागा पकडल्या तर 5,000 6,000 पर्यंत जागा पडल्या तर वनरक्षकला थोडा वेळ लागेल याची नोंद, कारण की वनरक्षकमध्ये 1,600 प्लस जागा आहेत लक्षात ठेवा, आणि आतापर्यंत 1,800 1,900 पर्यंत जाईल, कारण हा जुना आकडा होता RTIचा. आता विषय असा आहे की जवळजवळ 1,900 किंवा 2,000 जरी जागा रिक्त असल्या तर त्या सगळ्या पाडत नाहीत सरकार, लक्षात ठेवा. तुम्हाला काय म्हणतोय, सो याच्यावरती 50% जर म्हणलं तर 1,000 जागा लय लय तर येऊ शकतात, पण वनसेवक आणि वनरक्षक पुढे मागे होणार याची नोंद घ्यायची आहे. भरती पडणार पण पुढे मागे होणार. आता ह्याच्यावरती जे भरती पाडणं नाही पाडणं, किती जागा पाडणं, हे सगळं राजकीय दृष्टिकोनातून त्या राजकारण्यांचा विषय आहे, तो त्यांचा बिझनेस आहे, तो कशा समाजासोबत खेळतोय ते त्यांनाच माहीत असतं. तो अशा पद्धतीनं वन विभागातील वनरक्षक आणि वनसेवक या सुद्धा भरती पडणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा सहावा मुद्दा की पदभरती खरंच मोठ्या प्रमाणात पडणार आहेत का? पाठीमागं फडणवीसांनी जे सांगितलं होतं की 100 डेज चॅलेंज आहे, मिशन 100 डेज वगैरे अशा पद्धतीनं, तो 100 दिवसांमध्ये त्यांना 1.5 लाख भरती करायचं आहे आणि वर्ग 3 मधल्या सगळ्यात जास्त भरती आहेत. त्याच्या आधी एक महिना 1.5 महिना अगोदर मी एक विश्लेषण तुम्हाला केलेलं होतं की महाराष्ट्र शासनामधले, फक्त महाराष्ट्र शासनामध्ये 2.5 लाख जागा रिक्त आहेत, 2.5 लाख जागा रिक्त आहेत आणि 2.5 लाख जागा रिक्त असताना फक्त पुणे किंवा महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये 7,000 पदभरती संकेत महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं तुटपुंज्या जागा जर पडायला लागल्या तर विचार करा की 1.5 लाख आकडा कुठनं पूर्ण करणार हा एक विषय. MPSC 18,000 पकडल्या होत्या, 1,800 जागा पाडल्या, तो अशा पद्धतीनं आता इथून पुढे हे सगळा खेळ चालू होईल आणि वेगवेगळ्या पद्धतीची गाजर दाखवायचं काम हे सरकार करेल असं वाटतंय. तरी सुद्धा एक आठवडा झालं याच्यावरती, अजून सुद्धा 100 दिवस बाकी आहेत. या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवूनच तुम्हाला मार्गदर्शन करतोय. येणाऱ्या इथून पुढच्या ज्या भरती आहेत त्या नोट डाऊन करून नोट्स काढून ठेवतोय की किती पद भरती पाडणार आहे सरकार, 100 दिवसामध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे, किती पद भरती पाडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, ही वस्तुस्थिती हे 100 दिवसानंतर मी सांगेन, 100 दिवसानंतर सांगेन. एवढ्या एवढ्या जागा, एवढ्या एवढ्या जागा, टोटल एवढ्या एवढ्या जागा पडलेल्या आहेत. वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3, वर्ग 4च्या एवढ्या त्यांनी जागा पाडलेल्या आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे. सो पदभरती खरंच मोठ्या प्रमाणात पडणार काय, तर सद्यस्थितीला आपण पॉझिटिव्ह पकडू. येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे ॲड पडतील, पण जर त्यांनी संकेत दिलेले असे 6,000 7,000 पोलीस भरती, तर कुठेतरी हे कमी जास्त होण्याचं प्रमाण वाटतं. ह्याच्यावरती येणारे दिवसच सांगतील कशा पद्धतीनं हे सरकारचं धोरण आहे, कशा पद्धतीनं आपल्या ज्या समाजाला किती जागा पाडायच्या आणि काय करायचं, किती समाजाची प्रगती करायची, किती बेरोजगारीचा दर कमी करायचा, तर सगळं त्यांच्या हातात आहे याची नोंद घ्यायची आहे. स्किल मोठ्या प्रमाणात मुलांमध्ये, आपल्या मुलं आणि मुली जे आहे त्याच्यामध्ये स्किल जबरदस्त आहे. खूप सारे मुलं टॅलेंटेड, पण त्यांच्या हाताला नोकऱ्या नाहीत. तेव्हा त्याला ती जबाबदार नाही, त्याला सरकार सुद्धा जबाबदार असतं. कारण की एक पद रिक्त झाल्यानंतर 6 महिन्याच्या कालावधीमध्ये ते भरणं गरजेचं असतं, ते भरत नाहीत. आणि मग येणाऱ्या दिवसांमध्ये जे काही सगळं चालू झालं आहे, कौटुंबिक विवाह असतील किंवा समाजातील जी दारिद्र्याची परिस्थिती असेल किंवा रेशो असेल, त्याला सुद्धा जबाबदार ह्या सरकार असेल लक्षात ठेवा. आणि त्यांच्या हक्काच्या जागा जर त्यांना भेटत नसतील तर ती मुलं करणार काय? चोरून तर घेऊ शकत नाही. एवढं शिक्षण घेऊन, एवढे हायर एज्युकेटेड करून, ढीगभर पैसा घालून शिक्षण घेऊन जर त्यांच्या हाताला नोकऱ्या नसतील तर मग हे दारिद्र्य किंवा ही बेरोजगारीचा दर हा समाजामध्ये 100% वाढणार आहे याची नोंद घ्यायची आहे. एकंदरीत खूप महत्त्वाचे असे जवळजवळ 6 विषयाचं विश्लेषण तुम्हाला मी आता केलेलं आहे. विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतो, प्रामाणिकपणे लाईक करा. त्याच पद्धतीनं 28,000 सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण झाला आणि जवळजवळ 45 लाख लोकांनी आपला चॅनल बघितलेला आहे. सो कळकळीची विनंती करतोय, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं 2 टेलिग्राम चॅनल आहेत आणि एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची सगळ्यांची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही लिंक जी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे आणि तिथं आपल्या सगळे अपडेट असतील ते भेटून जातात. त्याच पद्धतीनं मुंबई पोलीस लेखी जी बॅच आहे, फास्ट्रॅक बॅच, आणि त्याच पद्धतीनं पुण्याची सुद्धा थोड्या दिवसामध्ये चालू करते, मुंबईची चालू आहे, पुणे सुद्धा चालू करणार आहे. ज्यांना ज्यांना ॲडमिशन करायचं असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिसतो त्या मोबाईल नंबरला पटकन मेसेज करा, सर्वांना आपल्या पटापट ॲडमिशन दिली जाईल. सगळ्या विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.